नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
थांबा थांबा, आज आपल्या हातात जे माहितीचे स्रोत आहेत त्यांची सुरुवातच या वाक्याने होते.
हो.
हे एखाद्या काय म्हणतात त्याला, शालेय अभ्यासाचे नोट्स असल्यासारखं वाटतंय, नाही का?
अगदी. पण वरवर बघता सोप्या वाटणाऱ्या या नोट्समध्ये खूप खोल आणि रंजक गोष्ट दडलेली आहे. एक अशी गोष्ट जी आपल्या सगळ्यांशी जोडलेली आहे, आपलं घर. तर आजचं आपलं मिशन हे आहे की या शालेय वाटणाऱ्या माहितीच्या ढिगाऱ्यातून काहीतरी आश्चर्यकारक आणि महत्त्वाचं ज्ञान बाहेर काढायचंय.
म्हणजे घरांच्या जगात एक खोलवरची सफर.
बरोबर.
उत्तम कल्पना आहे, कारण घर म्हणजे फक्त विटा सिमेंटचा निवारा नाही. ती एक गरज आहे, एक भावना आहे आणि पर्यावरणाशी जोडलेलं एक मोठं वास्तव आहे.
चला तर मग या विषयाच्या मुळाशी जाऊया.
हो, तर अगदी सोपा प्रश्न आहे पण तितकाच महत्वाचा. आपल्याला घराची गरजच का लागते?
हो, म्हणजे ऊन, वारा, पावसापासून संरक्षण हे तर आहेच. पण या पलीकडे काही आहे का?
नक्कीच आहे. आपल्या स्रोतांमध्ये याला निवारा आणि विश्रांती असं म्हटलंय, पण याचा खरा अर्थ खूप मोठा आहे.
तो कसा?
विचार करा, दिवसभराच्या धावपळीनंतर, कामाच्या तणावानंतर आपल्याला एक अशी जागा हवी असते जिथे आपण म्हणजे मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सुरक्षित असतो.
हो.
ती जागा म्हणजे घर. आणि जंगली श्वापदे हा शब्द वापरलाय. आजच्या काळात शहरात वाघ सिंह नसतील, पण
पण असुरक्षिततेची भावना देणारे धोके तर आहेतच.
अगदी.
बरोबर. आणि इथेच मला आपल्या स्रोतांमधला एक मुद्दा खूपच आकर्षक वाटला.
कोणता?
त्यात वेगवेगळ्या घरांची चित्र आहेत. पानांची झोपडी, मातीचं घर, उतरत्या छपराचं कोकणातलं घर आणि उंच इमारती. हे फक्त घरांचे प्रकार नाहीत, तर हवामानाशी जुळवून घेण्याच्या माणसाच्या हुशारीची ती जिवंत उदाहरणे आहेत.
अगदी बरोबर. इथला खरा आहाषण हा आहे की पारंपरिक वास्तुकला म्हणजे त्या त्या प्रदेशाच्या हवामानाची एक प्रकारे गोष्टच आहे.
गोष्ट.
हो. आपल्या माहितीनुसार कोकणातलं उतरतं छप्पर हे मुसळधार पावसाला दिलेला थेट प्रतिसाद आहे.
अच्छा.
तर विदर्भातल्या जाड भिंतींच्या मातीच्या घराची रचना ही उष्णतेला हरवण्यासाठी तयार केलेला एक नैसर्गिक एअर कंडिशनर आहे.
वा.
गंमत यात नाही की ही घरं वेगवेगळी आहेत, पण ती गरजेतून किती कल्पकतेने तयार झाली आहेत यात आहे.
म्हणजे घराची रचना ही त्या घराची आणि पर्यावरणाची एक प्रकारची बातचीत आहे.
बरोबर.
जसं हवामान बोलेल तशी घराची रचना बदलेल.
आपल्या स्रोतांमध्ये 7 प्रदेशांचा उल्लेख आहे जास्त.
जास्त पावसाचे, कमी पावसाचे, वाळवंटी, पर्वतीय.
हो.
प्रत्येक ठिकाणची घरं म्हणजे त्या हवामानावर केलेला एक यशस्वी प्रयोग आहे.
हो, आणि हजारो वर्षांपासून ही रचना विकसित होत गेली आहे.
यात फक्त नैसर्गिक साधनांचा वापर नाही, तर त्या साधनांना हवामानानुसार कसा वापरावं याचं ज्ञान आहे.
खरंय.
हे ज्ञान आजच्या काळात खूप महत्वाचं आहे. तर घराची रचना ही पर्यावरणाशी एक संवाद आहे हे आपण पाहिलं.
पण इथेच ही गोष्ट थोडी गुंतागुंतीची होते.
म्हणजे?
म्हणजे जिथे घराची रचना पर्यावरणाशी संवाद साधते, तिथे घर बांधण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य मात्र अनेकदा पर्यावरणावर हल्ला करतं. ज्या निसर्गापासून वाचण्यासाठी आपण घर बांधतो, त्याच निसर्गाला उरबडून आपण ते साहित्य मिळवतो. यावरच अधिक बोलूया.
हा खूप नाजूक आणि महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या स्रोतांमध्ये एक तक्ता आहे ज्यात बांधकाम साहित्य आणि त्याचे नैसर्गिक स्रोत दिले आहेत.
हो, पाहिला मी.
विटा मातीपासून, सिमेंट चुनखडीपासून, काच वाळूपासून. हे वाचायला साधं वाटतं, पण या प्रत्येक गोष्टीमागे एक मोठी पर्यावरणीय किंमत आहे.
हे खरंच आहे. विचार केला तर आपण अक्षरशः ग्रहाचे तुकडे करून त्यांना वेगळा आकार देऊन त्यात राहतो.
काय काय म्हणालात?
आपल्या खिडकीची काच म्हणजे वितळवलेली वाळू आहे. आपल्या भिंतींमधलं कॉन्क्रीट म्हणजे एकेकाळचा चुनखडीचा दगड आहे.
वाह, काय विचार आहे. आणि हे तुकडे मिळवण्याची प्रक्रिया विध्वंसक असू शकते. स्रोतांमधली काही चित्र अस्वस्थ करणारी आहेत.
हो ना.
घर बांधणीसाठी दगड मिळावेत म्हणून अख्खे डोंगर पोखरले जातात. नद्यांमधून बेसुमार वाळू उपसली जाते, ज्यामुळे नदीचा प्रवाह, तिची परिसंस्था अगदी.
सगळंच धोक्यात येतं.
मुंबईसारख्या शहराची गोष्ट तर आपल्या स्रोतांमध्ये दिलीय. 7 बेटं जोडून हे शहर बनलंय.
हो.
मधला समुद्र मातीने आणि दगडाने भरून काढला.
याचा परिणाम आपण आजही बघतो. थोडा जास्त पाऊस झाला की हे भरून काढलेले सखल भाग लगेच पाण्याखाली जातात.
बरोबर.
पण या सगळ्या प्रक्रियेत एक अदृश्य घटक आहे ज्याचा पर्यावरणावर प्रचंड परिणाम होतो, तो म्हणजे ऊर्जा. याबद्दल आपल्या माहितीमध्ये काय म्हटलंय?
ऊर्जेचा मुद्दा खूप गंभीर आहे. विटा तयार करण्यासाठी त्या भट्टीत भाजाव्या लागतात. चुनखडीपासून सिमेंट किंवा वाळूपासून काच बनवण्यासाठी प्रचंड उष्णता लागते.
आणि ही ऊर्जा येते कुठून?
कोळसा, नैसर्गिक वायू आणि खनिज तेल यांसारख्या नैसर्गिक इंधनांमधून.
आणि या इंधनांच्या ज्वलनामुळे वायू प्रदूषण होतं, हवामान बदलासारख्या समस्या निर्माण होतात.
बरोबर. आणि सर्वात मोठी समस्या ही आहे की ही इंधन संपणारी आहेत.
म्हणजे?
एकदा वापरली की संपली. त्यांना पुन्हा तयार व्हायला लाखो वर्ष लागतात.
अरे बापरे.
त्यामुळे आपण एका अशा चक्रात अडकलो आहोत जिथे निवारा मिळवण्यासाठी आपण आपल्याच ग्रहाचं भविष्य धोक्यात घालत आहोत.
म्हणूनच सौर ऊर्जा किंवा पवन ऊर्जेसारख्या न संपणाऱ्या स्वच्छ ऊर्जा स्रोतांकडे वळणं ही आता केवळ निवड नाही, तर अगदी.
गरज बनली आहे.
आपण घराचा पर्यावरणाशी असलेला संबंध पाहिला, पण याला एक मानवी बाजूसुद्धा आहे.
आपल्या स्रोतांमध्ये बेघर असण्याच्या सामाजिक समस्येचा उल्लेख आहे. एकीकडे आपण मोठमोठी घरं बांधत आहोत आणि दुसरीकडे लाखो लोकांना साधं छप्परही नाहीये. हा विरोधाभास खूप मोठा आहे.
हो, आणि ही केवळ एक सामाजिक समस्या नाही, तर त्याच आर्थिक आणि पर्यावरणीय व्यवस्थेचा परिणाम आहे, जिथे घर ही एक वस्तू बनते, हक्क नाही. स्रोतानुसार यामागे दारिद्र्य, बेरोजगारी, नैसर्गिक आपत्ती, मानसिक शारीरिक आजार अशी अनेक कारणं आहेत. पण मूळ मुद्दा हा आहे की शहरांच्या विकासाच्या प्रक्रियेत परवडणाऱ्या घरांची निर्मिती मागे पडते.
सरकार रात्रनिवारे चालवतं असंही नमूद केलंय. पण हे उपाय पुरेसे आहेत का?
हाच महत्वाचा प्रश्न आहे. रात्रनिवारे हे तात्पुरतं मलम आहे, मूळ आजारावरचा उपाय नाही. जोपर्यंत प्रत्येकाला परवडणारं आणि सुरक्षित घर मिळत नाही, तोपर्यंत ही समस्या राहणारच. त्यामुळे घराचा विचार करताना तो फक्त पर्यावरण किंवा वास्तुकलेपुरता मर्यादित राहू शकत नाही, तो सामाजिक न्यायाशीही जोडलेला आहे.
तर आतापर्यंतची चर्चा ऐकून थोडं निराश व्हायला होतं. आपण घरं बांधली तर पर्यावरणाचं नुकसान, नाही बांधली तर सामाजिक समस्या, यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का?
आहे ना.
इथेच मला वाटतं आपल्या स्रोतांमधला पर्यावरणपूरक घरे हा भाग येतो.
अगदी.
कथेला एक आशेचा किरण देणारा हा भाग आहे. नक्की काय आहे ही संकल्पना?
ही संकल्पना म्हणजे आपण आतापर्यंत चर्चा केलेल्या समस्यांवर एक उत्तर शोधण्याचा प्रयत्न आहे. पर्यावरणपूरक घर म्हणजे केवळ सौर पॅनल लावलेलं घर नाही, ती एक विचार करण्याची पद्धत आहे.
विचार करण्याची पद्धत.
हो. यातलं पहिलं तत्व आहे निसर्गाकडून कमीत कमी घेणं.
म्हणजे काय?
म्हणजे बांधकाम साहित्य असं वापरणं जे पुनर्वापर करता येईल किंवा जे स्थानिक पातळीवर सहज उपलब्ध असेल. दुसरं, घरात लागणारी ऊर्जा घरातच निर्माण करणं, जसं की सौर किंवा पवन ऊर्जेतून. तिसरं, पाण्याचा अत्यंत जपून वापर आणि वापरलेल्या पाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणं.
मला यातला एक मुद्दा खूप आवडला, पॅसिव्ह सोलार डिझाईन. हे फक्त मोठ्या खिडक्या लावण्यापुरतं नाहीये.
अजिबात नाही. ही एक अत्यंत हुशार अभियांत्रिकी रचना आहे.
कशी?
यात घराची दिशा अशी निवडली जाते की हिवाळ्यातला तिरपा सूर्यप्रकाश घरात खोलवर येऊन घराला नैसर्गिकरित्या गरम ठेवेल.
आणि उन्हाळ्यात?
आणि उन्हाळ्यातला थेट सूर्यप्रकाश एका विशिष्ट पद्धतीने डिझाईन केलेल्या छताच्या भागामुळे, म्हणजे ओव्हरहँगमुळे अडवला जाईल. म्हणजे घराची रचनाच हवामान नियंत्रणाचं काम करते. एसी आणि हीटरची गरज कमी होते.
हे तर अप्रतिम आहे. आणि आपल्या स्रोतांमध्ये भविष्यातील काही घरांची उदाहरणं आहेत, जसं की पाण्याखालचा निवारा.
Underwater shelter.
हो, आणि मातीने झाकलेलं घर.
Earth sheltered house.
याकडे केवळ एक फॅन्सी कल्पना म्हणून बघावं की यात काही तथ्य आहे?
याकडे भविष्यातील जीवनशैलीचे प्रयोग म्हणून बघायला हवं.
प्रयोग.
हो.
पाण्याखालचा निवारा कदाचित पर्यटनासाठी असेल, पण तो आपल्याला समुद्राखालील जीवनाशी जोडतो. तर मातीने झाकलेली घरं, ती नैसर्गिकरित्या थंड राहतात.
ही घरं आपल्याला शिकवतात की तंत्रज्ञानाचा वापर करून निसर्गावर विजय मिळवण्याऐवजी निसर्गाच्या तत्वांचा वापर करून आपण अधिक आरामदायी आणि शाश्वत जीवन जगू शकतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण घरांच्या दुनियेची एक मोठी सफर केली. सुरुवातीला वाटलं होतं की हा एक सोपा विषय आहे, पण त्याचे अनेक पदर उलगडत गेले.
हो ना.
याचा थोडक्यात आढावा घेतला तर?
नक्कीच. आपण पाहिलं की घरांची रचना ही हवामानाशी साधलेला एक संवाद आहे.
बरोबर.
पण आधुनिक घरबांधणीसाठी वापरलं जाणारं साहित्य आणि ऊर्जा मिळवताना आपण पर्यावरणाशी एक संघर्ष करत आहोत.
आणि या संघर्षाचा निष्कर्ष हाच की आपल्याला अशा घरांची निर्मिती करायला हवी जी पर्यावरणपूरक असतील.
हो.
ही केवळ एक आवड नाही, तर आपल्या ग्रहाच्या आरोग्यासाठी आणि आपल्या भविष्यासाठी आवश्यक आहे.
आणि या सगळ्या तांत्रिक गोष्टींच्या पलीकडे जाऊन आपल्या स्रोतांमधला एक विचार मला इथे पुन्हा मांडावासा वाटतो.
कोणता?
कारण तो या सगळ्या चर्चेचा आत्मा आहे. घर हे केवळ दारे, खिडक्या, भिंती, छप्पर यांनी तयार होत नाही. घरातील माणसे, त्यांचा स्नेह, एकमेकांबद्दलची आत्मीयता यामुळे घराला घरपण येते.
सुंदर. शेवटी कोणतीही वास्तुकला किंवा तंत्रज्ञान हे माणसांच्या चांगल्या आयुष्यासाठीच असतं.
बरोबर.
त्या घरात घरपण नसेल तर ती केवळ एक इमारत राहील.
अगदी बरोबर.
आजच्या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊ इच्छितो. आपल्या स्रोतांमध्ये काही उपक्रम सुचवले आहेत, जसं की पर्यावरणपूरक घराची प्रतिकृती तयार करणे. पण आपण त्याही पुढे जाऊन विचार करूया.
कोणता विचार?
विचार हा आहे की नवीन पर्यावरणपूरक घर बांधणं हे प्रत्येकाला शक्य नसतं.
खरंय.
पण आपण आज ज्या घरात राहतो त्या घराचे पर्यावरणपूरक रहिवासी बनणं म्हणजे काय?
अच्छा.
गरज नसताना दिवा बंद करणे किंवा पाणी वाचवणे याच्या पलीकडे जाऊन आपल्या घरातली आपली जीवनशैली आणि बाहेरचं पर्यावरण यांच्यातलं नातं आपण अधिक चांगलं कसं करू शकतो? आपल्या घरातल्या चार भिंतींच्या आत आपण असा कोणता बदल करू शकतो जो बाहेरच्या जगावर सकारात्मक परिणाम करेल, यावर नक्की विचार करा.